आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
गुरुदत्तच्या माती परीक्षण प्रयोगशाळेचा असंख्य शेतकऱ्यांना लाभ, उत्पादन वाढले आणि जमिनी सुधारल्याने शेतकरी खुश. नमस्कार, MAHANKARYA NEWS चॅनलच्या कृषी क्रांती कार्यक्रमात आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत टाकळीवाडी येथील गुरुदत्त कारखान्याच्या माती व पाणी प्रयोगशाळेनं गेल्या 3-4 वर्षात केलेल्या कामाचा आढावा. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय जमीन आरोग्य पत्रिका अभियान अंतर्गत गुरुदत्त कारखान्याने गेल्या 3-4 वर्षामध्ये कौतुकास्पद काम केलं आहे. कोल्हापूर जिल्हा आणि शिरोळ तालुक्याचा विचार केला तर शिरोळ तालुक्यातील बहुतांश क्षेत्र हे क्षारपड होण्याच्या मार्गावर आहे. जमिनीचा पोत ढासळत चालला असून जमिनीचा वाढता सामू ही खूप मोठी समस्या निर्माण होत आहे. पण गुरुदत्तच्या माध्यमातून या भागातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीची परिस्थिती सुधारण्यासाठी कारखान्याच्या माती परीक्षण प्रयोगशाळेत माती परीक्षण करून उत्पादन वाढीबरोबरच जमीन वाचवण्याचं काम देखील केलं आहे. बस्तवाडमधील मोहम्मद सादिक पटेल या उच्च शिक्षित तरुणाने गुरुदत्त कारखान्याच्या मार्गदर्शनाने शेतीला सुरुवात केली. सर्वप्रथम माती परीक्षण करून घेतल्यानंतर शेतीसाठी नेमकं काय केलं पाहिजे याचं आणि आपले उत्पादन काय येत नव्हतं याचं कारण कळालं.
नमस्कार, माझं नाव मोहम्मद सादिक मुबारक पटेल, मुक्काम पोस्ट बस्तवाड, तालुका शिरोळ आणि जिल्हा कोल्हापूर.
पाठवून व्हॉट्सअप पाठवून फक्त 5:30 आत दे एवढंच.
इथं माझी एकूण जवळजवळ 9 एकर शेती पूर्ण बस्तवाडची आहे, बस्तवाडलाच आहे.
ॲड्रेस हे रे टाकळीवाडी.
तसं तर माझं शिक्षण जे आहे ते मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे आणि त्यासोबत शेती पण आहे.
तू काय कर, सगळ्यात अगोदर ह्याला घ्यायला कुठल्या मार्गाने आली, कोल्हापूर मार्गे असते ना.
तर अजूनपर्यंत जे शेती होती ते वडीलच बघत होते आणि ते पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने जी शेती होती त्या पारंपरिक पद्धतीने शेती करत होते.
मग कोल्हापूर कोल्हापूरच्या ह्याच्यातून याला ये, बोरगावला ये अगोदर. यायचं बोरगाव आणि बोरगावमधून टाकळीवाडी
आणि जे अजूनपर्यंत जे ऊस होतं ते फक्त 50 ते 55 टनापर्यंतच त्यांनी ॲव्हरेज घेत होते आणि ते आपल्या दुसऱ्या जवळपासच्या कारखान्यांना ते घालत होते.
हां, सगळ्यात अगोदर हिकडं बोरगाव, बोरगावमधून टाकळीवाडी कारखान्यावर जायचं ठीक आहे.
मग ज्यावेळी मी विचार केला की थोडंसं शेतीकडे वळावं आणि शेतीमध्ये थोडंसं लक्ष घालावं आणि ॲक्च्युली त्याच्यामध्ये शेतीमध्ये जरा आवड असल्याकारणाने मी शेतीमध्ये थोडंसंच लक्ष घालण्याचा प्रयत्न केला. पण मला सुरुवातीला हेच कळत नव्हतं की ॲक्च्युली याचा बेस कोणता आहे. मग त्यानंतर मग मला सुचवलं की गुरुदत्त शुगर्स जे आहे त्यांचं माती परीक्षणचा विभाग आहे. मग मी माती परीक्षणच्या विभागाच्या जे प्रमुख आहेत अमित नलावडे साहेब, त्यांना मी भेटलो. मग त्यांनी मला सजेस्ट केलं की सुरुवातीला आधी पूर्णपणे ते मातीचं परीक्षण आधी करून घ्यायला पाहिजे, त्यानंतर आपल्याला जमिनीची निदान कोणत्या पोझिशनला आहे ते जमिनीची लेवल आपल्याला कळेल आणि त्यानंतर मग आपण ठरवायचं की आपण त्याच्यामध्ये अजून काय बदलू करू शकतो आणि कोणतं पीक कसं घ्यायचं ते. मग त्या अनुषंगानं मी त्यांना माती परीक्षणचं त्यांनी माती कसं काढायची, कसं कुठल्या पद्धतीने काढायची माती आणि कसं काढायची त्यांनी मला ते सुचवलं. मग ती माती काढून मी त्यांना माती परीक्षण विभाग गुरुदत्तला टाकळीवाडीला दिलं. मी ते दिल्यानंतर मग त्यांनी मग माती परीक्षण केल्यानंतर ते ज्यावेळी त्याचा रिपोर्ट आलं त्यावेळी ॲक्च्युली मला ते माझ्या धक्काच बसला की माझ्या जमिनीची जी एक लेवल आहे ती पूर्णपणे अशी खालवलेली आहे, त्याचा pH वाढलेला आहे, त्याचा सामू कमी झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अति पाण्याच्या वापरामुळं जे जमिनीचे क्षारपडचं प्रमाण माझं जास्त झालेलं आहे. जवळजवळ माझी निम्मी शेती जी आहे ती पूर्णपणे क्षारपड झालेली होती. मग त्यांनी मला सुचवलं की माती परीक्षण केल्यानंतर ह्याच्या जे जे काही ज्या त्रुटी होत्या त्या माझ्या लक्षात आल्या. मग त्यांनी मला काय सांगितलं की ह्याच्या आधी आता <clears throat> सेंद्रिय कर्ब त्याच्यामध्ये वाढवायला पाहिजे. त्यानंतर मग जो pH वाढलेला आहे जमिनीचा तो पण आपण लेवल आणायला पाहिजे. त्यानंतर त्यांनी मग पाण्याचं पण त्यांनी मला पूर्णपणे नियोजन त्यांनी लिहून दिलं. मग त्यानंतर जे खतं आहेत खतांचा डोस त्यांनी मला व्यवस्थित लिहून दिला. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जो त्यांनी मला जो दिलेला आहे तो मला अतिशय म्हणजे असं फायदेशीर दिलेला आहे. त्यामध्ये 2 वेळा ताग उपटून टाकणं, परत जो PSB, KMB, ॲसिटो जो आणि ॲझोटो आहे त्याचा पूर्णपणे त्याचा वापर कसा करायचा हे त्यांनी पूर्णपणे मला समजून सांगितलं. आणि त्यानंतर लिटरली मी त्याच टप्प्याने आणि त्याच पोझिशन या प्रोसेसने मी ते फॉलो केलो. आज जवळजवळ 3 वर्षापासून 3 वर्षाआधी मी शेतीमध्ये उतरलेलो होतो. तर त्यावेळी माझं टनेज होते ते 55 एकरी 55 ते 60 टनापर्यंत ॲव्हरेज होतं. पण मागच्या या 3 वर्षामध्ये माझं जवळजवळ 85 ते 90 टनापर्यंत ॲव्हरेज गेलेला आहे. आता मागच्याच वर्षी मी 8005 या नवीन बेणे जे नवीन बेणं आहे त्याची मी लागवड ते सरांनी सांगितल्याप्रमाणे मी केलं. तर पूर्ण गुरुदत्त जी टीम आहेत ते शिवाजी पाटील आहेत, घोरपडे साहेब आहेत, भोसले साहेब आहेत, त्यांनी स्वतः येऊन मला ते पूर्ण ट्रीटमेंट, सीड ट्रीटमेंट म्हणा, त्यानंतर आळवणी, फवारणी याचा पूर्ण चार्ट त्यांनी मला जे जे दिलेलं होतं त्यांनी ते माझ्याकडनं करून घेतलं ॲक्च्युली. आणि ते केल्यानंतर आज ज्या क्षेत्रामध्ये माझं जवळजवळ 55 ते 60 टनापर्यंत ॲव्हरेज पडत होतं, आता जवळजवळ 86 टनावर मी पोहोचलेलो आहे.
गुरुदत्तच्या माती परीक्षणामुळे पटेल यांचं उत्पादन वाढलं आणि जमिनी सुधारली, याचं संपूर्ण श्रेय ते गुरुदत्त कारखान्याला देतात.
तर याचं सगळं जे आहे ते श्रेय मी गुरुदत्त टीमलाच आणि गुरुदत्त कारखान्यालाच देईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे आहे ते अजूनपर्यंत मला सहकार्य करतच आलेलं आहे. आणि दुसरीकडे मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने जे आहे ते सुरुवात जी आहे ते आपल्या माती परीक्षणातून करावी आणि त्याने माती परीक्षण केल्यानंतर की आपल्या जमिनीतल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या आपल्या लक्षात येतात आणि ज्या काही कमतरता आहेत, ज्या काही कमतरता आपल्याला भरून घेण्यासाठी खूप खूप मदत होते. आणि याबद्दल मी खरंच गुरुदत्त कारखान्याचं पूर्णपणे आभारी आहे. आणि आपल्या श्री गुरुदत्त शुगर टाकळीवाडी यांच्याकडं आता जे सध्या जे त्यांनी लॅब डेव्हलप केलेली आहे ते जवळ इतरत्र जितके सहकारी जेवढे कारखाने आहेत, जेवढे सहकारी संस्था आहेत त्याच्यामध्ये इतकी डेव्हलप झालेली लॅब अजूनपर्यंत तरी कधी मी बघितलेली नाही. त्यांनी राहुल घाडगे साहेब जे आहेत ते स्वतः त्या लॅबमध्ये लक्ष देऊन त्यांनी स्वतः इतकी मोठी लॅब डेव्हलप केलेली आहे की जिथं स्वतः वैयक्तिकरित्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष देऊन माती परीक्षण इतक्या व्यवस्थित पद्धतीने ते माती परीक्षण केलं जातं. आणि तेही आता बाहेर कुठं जर आपण माती परीक्षणचा जर रिपोर्ट घ्यायचा गेला तर जवळजवळ 800 ते 1000 रुपयेपर्यंत त्याचा खर्च येतो. पण यांनी नाममात्र फक्त 100 ते 200 रुपये फक्त एवढ्या नाममात्र शुल्कामध्ये त्यांनी फक्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून आणि शेतकऱ्यांना त्यांनी दिलासा देण्यासाठी म्हणून त्यांनी 100 ते 200 रुपये फक्त एवढ्या नाममात्र फीजमध्ये त्यांनी पूर्णपणे आपल्याला माती परीक्षण त्यांनी आपल्याला करून देतात. आणि मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने जे माती परीक्षण आहे ते माती परीक्षण गुरुदत्त आपल्या गुरुदत्त कारखान्याकडनं करून घ्यावं आणि त्याचा आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा एवढंच मला असं वाटतं.
युवराज घोरपडे या दत्तवाडच्या शेतकऱ्याचीही कहाणी अशीच आहे. गुरुदत्त कारखान्यात माती परीक्षण करून घेतल्यामुळेच आपली शेती प्रगत झाली आणि ऊस उत्पादनामध्ये भरघोस वाढ झाल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी युवराज निवृत्ती घोरपडे, राहणार दत्तवाड. माती परीक्षणाची जी लॅब आहे ती आता कोल्हापूर जिल्ह्यात मला वाटतं एक नंबरची लॅब आहे, सगळ्यात सुसज्ज अशी लॅब आहे. तर त्या लॅबमध्ये नलवडे साहेबांनी मला माती परीक्षणाचा नमुना घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर माती घेऊन गेल्यानंतर नलवडे साहेबांनी त्याचं परीक्षण केलं व माझ्या जमिनीत जे सेंद्रिय कर्ब किती आहे किंवा नत्र स्फुरद पालाश याचे किती प्रमाणात आहे आणि जो जमिनीचा pH आहे तो अतिशय कमी दिसून आला. त्यानंतर त्यांनी मला मार्गदर्शन केलं. तर ते मार्गदर्शन केल्यानंतर त्या मार्गदर्शनानुसार मी त्यांनी सांगितलेल्या खताची मात्रा मी माझ्या जमिनीत वापरलो आणि माझ्या पूर्वीच्या उत्पादनात आणि आत्ताच्या उत्पादनात भरपूर फरक जाणवलेला आहे. आणि गुरुदत्त कारखान्यानं जी आम्हाला खतं हे त्यांचं सगळे बिनव्याजी दिलेलं आहे आणि आमच्या बांधापर्यंत पोच केलेला आहे. गुरुदत्त कारखाना, संपूर्ण गुरुदत्त कारखान्याची जी टीम आहे, घोरपडे साहेब असतील, खोत साहेब असतील, वरुटे साहेब असतील, नलवडे साहेब असतील, या संपूर्ण टीमनं मला मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आज आमची शेतीची वाटचाल चालू आहे.
कशा पद्धतीचं उत्पादन अगोदर तुमच्या वडिलांच्या माध्यमातून असायचं ऊसाचं, त्यावेळी काय एकरा उत्पन्न असायचं आणि आता सध्या तुम्ही करत असताना?
पूर्वी 45-50 टनापर्यंत असायचं, आता 70-75च्या लेवलला आहे आम्ही. गुरुदत्त कारखान्याच्या डेमो प्लॉटच्या योजनेमध्ये पण मी सहभाग घेतलेला आहे. आता माझा 7 एकर 6 जूनची लावण आहे, तर ते त्या लावणीसाठी देखील संपूर्ण गुरुदत्त कारखान्यानेच मला मार्गदर्शन करून वेळोवेळी खतांची म्हणजे खतांचा पुरवठा मला केलेला आहे. आणि माझं शेतकरी बांधवांना एक आव्हान आहे की गुरुदत्त कारखान्याच्या संपूर्ण ज्या योजना आहेत शेतीच्या, बिनव्याजी आहेत, काही नाममात्र शुल्काने माती परीक्षणाचे फक्त 200 रुपये फी आहे, पण त्या योजनेचा लाभ घेऊन आपलं स्वतःचं शेतीचं उत्पन्न वाढवावं एवढी मी विनंती या ठिकाणी करतो.
गुरुदत्त कारखान्याच्या या सर्व उपक्रमाचं कार्य सुसज्ज आणि आधुनिक प्रयोगशाळेत नेमकं कोणत्या पद्धतीने चालतं याची आपण माहिती घेऊया गुरुदत्तच्या माती परीक्षण प्रयोगशाळेचे प्रमुख अमित नलवडे यांच्याकडून.
मी अमित नलवडे, गुरुदत्त कारखान्याच्या बायोफर्टिलायझर विभागाचा विभाग प्रमुख. आमच्या या बायोफर्टिलायझर विभागाच्या माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण आलो आहोत माती परीक्षण विभागाच्या माती परीक्षण आपल्या प्रयोगशाळेच्या सॅम्पलिंग रूममध्ये. या सॅम्पलिंग रूममध्ये जे काही नमुने भागातून आपल्या प्रयोगशाळेमध्ये येतात ते नमुन्यांचं प्रोसेसिंगचं काम इथे केलं जातं. म्हणजेच ते नमुने चाळले जातात. काही काही नमुने मोठे असतात तर काही नमुने चाळायचं काम केलं जातं. चाळून ते बारीक करायचं काम इथे केलं जातं आणि बारीक केल्यानंतर आपण त्यांची जे काही पॅरामीटर्स आहेत त्या पॅरामीटर्सच्या अनुसार त्यांच्या आपण इथं वजन घेण्याचं काम या प्रोसेसिंग या सॅम्पलिंग रूममध्ये चाललं जातं. आणि प्रत्येक नमुना हा आम्ही 10 वाईज किंवा त्याच्या नंबरानुसार इथे अरेंज केलेला आहे. तर त्यांचं काम आलो आहोत हे आहे डिस्टिलेशन रूम. आपल्या ह्या माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये जितकं काही ॲनालिसिस चालतं त्या ॲनालिसिससाठी जे काही डिस्टिल वॉटर लागतं, जे काही पाणी लागतं, त्या पाण्याचं डिस्टिलेशनचं हे युनिट आहे. तिथे जे काही पाणी डबल डिस्टिल वॉटर आपल्याला लागतं, डबल डिस्टिल वॉटर आपण इथून डबल डिस्टिल वॉटर घेण्याचं काम करतो. तर ही आहे AS room. जे काही माती परीक्षणामध्ये सूक्ष्म मूलद्रव्यांचं जे काही आपण परीक्षण करतो त्या सूक्ष्म मूलद्रव्यांचं परीक्षण करायचं काम ह्या AS मशीनच्या द्वारे आपण करतो. AS machine म्हणजे ॲटॉमिक ॲब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोफोटोमीटर असं या मशीनचं नाव आहे. तर अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला सूक्ष्म मूलद्रव्ये म्हणजेच तुमचे कॉपर, लोह, जस्त या सर्व मूलद्रव्यांचं ॲनालिसिस आपण या मशीनच्या द्वारे करतो. हा आहे आमचा रसायन साठ्याची आमची खोली आहे. तर याच्यामध्ये आम्ही माती परीक्षणाकरता आणि पाणी परीक्षण जे काही रसायन लागतं ते सगळे रसायन जे काही केमिकल्स आहेत ते सगळे आम्ही अल्फाबेटिकली ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर इथं बघाल तर ए अक्षराची जी सगळी काही केमिकल्स आहेत ते एका ठिकाणी आहेत, बी अक्षराचे आहेत ते एका ठिकाणी आहेत. तर कोणीही लॅबमध्ये आलं तर त्याला अगदी सहजरित्या कुठल्या कुठल्या केमिकल्स, कुठलं काय हे आहे, केमिकल आहे, हे कळण्यासाठी आपण इथं अल्फाबेटिकली हे सगळं अरेंज केलेलं आहे. एकदम सिस्टमॅटिकपणे आपण अरेंज केलेलं आहे. आणि ही जे काही सर्व आपण जे काही केमिकल्स वापरतो, ही सगळी केमिकल्स ही अतिशय जी काय शासनाचे नियम आहेत त्यांच्या नामांकानुसार, त्यांच्या ग्रेडनुसार आपण ही सगळी केमिकल्स इथे घेतो. आता आपण आलो आहोत या माती परीक्षण प्रयोगशाळेचे ॲनालिसिस रूम आणि ह्या ॲनालिसिस रूममध्ये खऱ्या अर्थानं आपलं ॲनालिसिसचं काम चालतं. इथं जर आता आपण बघितलं तर हे आहे फ्लेम पोटोमीटर. जमिनीमधलं पोटॅश काढण्याचं काम हे या फ्लेम पोटोमीटर मशीनमध्ये केलं जातं. फ्लेम पोटोमीटर 130 सिस्ट्रॉनिक या कंपनीचं हे आपण मशीन घेतलेलं आहे. अतिशय अद्ययावत प्रकारचं हे मशीन आहे. आपल्याला अतिशय योग्य अशा रिडिंग, अचूक अशा पोटॅशच्या रिडिंग मात्रा आपल्याला या मशीनच्या द्वारे कळतात. इथं मातीचं सामू आणि मातीची क्षारता मोजण्याचं काम हे pH metre आणि EC metre आहे. याच्याद्वारे आपण जमिनीची क्षारता किती आहे किंवा जमिनीचं pH किती आहे हे अतिशय अचूकपणे आपल्याला या मशीनच्या द्वारे कळते. हे आहे आता आपला डिजिटल EMS. हे नायट्रोजनच्या तपासणीकरता हे आता एक अद्ययावत मशीन आलेलं आहे. आणि आता पूर्वी जी काय पद्धत होती नायट्रोजन काढण्यासाठी, त्यासाठी ती मेथड ही खूप खर्चिक होती आणि खूप त्याला वेळही लागत होता. त्यासाठी जवळपास 5 ते 6 तास एका नमुन्यासाठी 5 ते 6 तास लागत होते. पण आता हे आपण जे काही नवीन मशीन घेतलेलं आहे, आदरणीय माधवराव गाडगे साहेबांनी आम्हाला आपल्या या प्रयोगशाळेमध्ये असे अतिशय अत्याधुनिक मशीन उपलब्ध करून दिले आहे, जेणेकरून माती नमुना तपासण्यासाठी अतिशय वेळ, कमीत कमी वेळामध्ये माती नमुना तपासून होईल. तर आपल्याला एका सॅम्पलसाठी, एका नमुन्यासाठी फक्त 7 मिनिटामध्ये आपण नायट्रोजनचं जे काही रिडिंग आहे ते सांगू शकतो. आणि फक्त मातीच नव्हे तर मातीबरोबरच आपण पान, देठ, त्याचसोबतीनं तुमचं खत याचं देखील परीक्षण आपण त्याच्यामध्ये करू शकतो.
अशा पद्धतीने जवळपास शिरोळ तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 75 गावांमधील 13,000 नमुन्यांची तपासणी गुरुदत्तच्या माध्यमातून झाली आहे. तर 1 लाख जमीन आरोग्य पत्रिकेचं वाटप देखील प्रत्येक गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम गुरुदत्त कारखान्यामार्फत केलं जात आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीबरोबरच जमीन वाचवण्याचं खऱ्या अर्थाने महत्त्वपूर्ण काम गुरुदत्त कारखान्याच्या वतीनं होत आहे.